नमस्कार विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण मानवशास्त्र अँथ्रोपोलॉजी या विषयाची तोंडओळख करून घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे दोन हजार पंचवीस राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आतापर्यंत ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची होती तिला पारंपरिक किंवा वर्णनात्मक परीक्षा पद्धतीमध्ये घेण्यात येणार आहे. तर पारंपरिक किंवा वर्णनात्मक म्हणजे आपल्याला एक प्रश्न दिलेला असेल आणि त्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर दिलेल्या शब्द मर्यादेमध्ये लिहायचं आहे. जसं बारावी दहावीच्या बोर्ड एक्झाम आतापर्यंत आपले शैक्षणिक वर्षातील एक्झाम झालेले आहे, तशा पद्धतीने ही एक्झाम होणार आहे मुख्य परीक्षेची. तर यामध्ये एक वैकल्पिक विषय, यामध्ये आपल्याला एक वैकल्पिक विषय म्हणून निवडायचा आहे. त्यामध्ये मानवशास्त्र हा एक विषय ॲड केलेला आहे. तर मानवशास्त्र हा विषय कोणकोणत्या पेपरसाठी असेल, जर आपण तो वैकल्पिक म्हणून घेतला तर पेपर क्रमांक आठ व पेपर क्रमांक नऊ साठी हा वैकल्पिक विषय आहे. पेपर क्रमांक आठ व पेपर क्रमांक नऊ हे अडीचशे मार्क्सचे असतील आणि यासाठी प्रत्येकी वेळ तीन तासाचा राहणार आहे. पेपर आठ मानवशास्त्र या विषयामध्ये एक ते बारा इतके पॉइंट्स आहेत आणि पेपर क्रमांक नऊ मध्ये एक ते नऊ एवढे पॉइंट्स दिलेले आपल्याला आढळतात. तर हा पेपर आपल्याला मराठी, दोन्ही पेपर मराठी किंवा किंवा इंग्रजी माध्यमातून देण्याची मुभा आहे. म्हणजे उत्तरे हे मराठी किंवा इंग्रजी भाषेत लिहायचे आहेत आणि प्रश्न, याचे जे प्रश्न असणार आहेत हे मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत असणार आहेत. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून मानवशास्त्र हा विषय कसा आहे आणि कोणता पेपर होणार आहे त्या संबंधी हे आपण इथे पाहिलं. आता आपण पुढे जाऊ की मानवशास्त्र हा विषय आहे काय. आपण वेगवेगळ्या विषयांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करतो, जसं केमिस्ट्री, या सब्जेक्टमध्ये केमिकल्सचा आपण अभ्यास करतो आणि केमिकल्सचा म्हणजे रसायनांचा रसायनांचा अभ्यास रसायनशास्त्रामध्ये करतो. तसं मानवशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करत असो आपण? मानवाचा. आपण इथे मानवाचा अभ्यास हा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण करतो, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून. म्हणजे यामध्ये विषय घटक म्हणतात त्याला, विषय घटक, विषयाचा मेन मुद्दा, मुख्य मुद्दा काय, तर मुख्य मुद्दा आहे मानव. तर मानवाचा आपण अभ्यास वेगवेगळ्या दृष्टिकोनातून करतो. आता हे जे दृष्टिकोन आहेत यामुळे या विषयाच्या वेगवेगळ्या शाखा बनलेल्या आपल्याला दिसतात. त्या शाखा कोणत्या आणि त्या शाखामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो आणि आपल्या सिलेबससोबत या परीक्षा पद्धतीसोबत त्याचा काय संबंध आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपल्याला दिसेल मानवशास्त्र. मानवशास्त्र या विषयामध्ये सांस्कृतिक, सामाजिक मानवशास्त्र, पुरातत्वशास्त्र, जैविक मानवशास्त्र, भाषा मानवशास्त्र आणि उपयोजित मानवशास्त्र किंवा मानवशास्त्राचे उपायोजन या विविध विषय शाखांचा समावेश होतो. म्हणजे मुख्य विषय मानवशास्त्र आणि याच्या विषय शाखा म्हणजे ब्रांचेस मध्ये सांस्कृतिक, सामाजिक मानवशास्त्र, पुरातत्वशास्त्र, जैविक मानवशास्त्र, भाषा मानवशास्त्र आणि उपयोजित मानवशास्त्र याचा समावेश होतो. तर सामाजिक व सांस्कृतिक या शब्दापासून आपल्याला काय बोध लागतो? माणूस हा सामाजिक प्राणी आहे, त्यातून वेगवेगळ्या संस्था उदयाला आल्या, जसं लग्न, कुटुंब, राजकीय संस्था, आर्थिक संस्था आणि सांस्कृतिक म्हणजे वेगवेगळे सण, उत्सव, रीती, चालीरीती या सगळ्याचा अभ्यास. तर सांस्कृतिक आणि सामाजिक मानवशास्त्रामध्ये आपण याच मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत.
सांस्कृतिक मानवशास्त्र सुद्धा म्हणता आलं असतं किंवा सामाजिक सुद्धा म्हणता आलं असतं, पण संस्कृती आणि समाज हे एकमेकाला परस्पर अवलंबित आहेत. त्याला इंग्रजी म्हणतात सोशिओ कल्चर. म्हणून एक व्यापक व्यापक टर्म इथे सुचवली आहे, जी म्हणजे सांस्कृतिक व सामाजिक मानवशास्त्र, ज्यामध्ये आपण माणसाच्या सांस्कृतिक व सामाजिक गोष्टीचा अभ्यास करणार आहोत. दुसरं आहे पुरातत्वशास्त्र. आपल्याला माहिती आहे हडप्पा, मोहनजोदडो येथील उत्खननांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सापडल्या आहेत, वेगवेगळी भांडी सापडलेली आहेत, वेगवेगळे अवशेष सापडले आहेत. तसंच जगाच्या पाठीवर बऱ्याच ठिकाणी आपल्याला मानवाचे सुद्धा वेगवेगळ्या प्राण्यांचे उत्खननांमध्ये अवशेष सापडलेले आपल्याला दिसतात. पुरातत्वशास्त्रामध्ये आपण आधीचा मानव म्हणजे आपल्या आधीचा मानव कसा राहायचा, त्याचा कोणकोणत्या गोष्टीत विश्वास होता, त्याच्या सामाजिक चालीरीती कशा होत्या, त्याची भाषा कशी होती, या सगळ्यांचा अभ्यास आपण पुरातत्वशास्त्रामध्ये करणार आहोत. आणि पुरातत्वशास्त्र यासाठी पण महत्त्वाचं ठरतं की पुरातत्वशास्त्र वैज्ञानिक पार्श्वभूमी तयार करतं. एखाद्या पुरातत्वशास्त्रज्ञाला एखादी गोष्ट सापडली म्हणजे ती तिथे असेलच, त्यामुळे वैज्ञानिक पाया पुरातत्वशास्त्र मानवशास्त्राला देतो. जसं एक उदाहरण द्यायचं झालं तर हडप्पन कल्चरमधले, हडप्पन संस्कृतीमध्ये लोक कशी झोपायची आणि आताची लोक कशी झोपतात, तिथे कशाची पूजा व्हायची आणि आता कशाची पूजा होते, तिथली भाषा कशी, ती बोली होती की फक्त चिन्हांकित होती, याचा आपण अभ्यास जी एसच्या जनरल स्टडीजच्या वेगवेगळ्या विषयांमध्ये, वेगवेगळ्या विषयांपेक्षा इतिहासामध्ये म्हणजे इतिहासामध्ये करतो. तर पुरातत्वशास्त्र त्याचा आपल्याला अभ्यास करताना दिसतो. आता जैविक मानवशास्त्र, जैविक म्हणजे बायोलॉजी. आता जैविक शास्त्रामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो? माणसा related D N A, R N A आणि क्रोमोझोम. काही लोकांना नवीन असतील शब्द हे, काही लोकांना जुने असतील. डी एन ए हा शब्द खूप प्रचलित आहे आणि माहिती आहे. त्यानंतर आपल्याला दिसतो की आपल्याला आई वडिलांकडून वेगवेगळे गुणधर्म प्राप्त झालेले आहेत. बऱ्याच लोकांनी बायोलॉजीमध्ये उत उत्क्रांतीचा सिद्धांत, अभ्यासला असेल, जैविक नियम अभ्यासलेले असतील, नसतील अभ्यासले तरी जैविक मानवशास्त्रामध्ये आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे असे जैविक घटक जे मानवशास्त्राच्या मानवशास्त्राच्या हिशोबाने इम्पॉर्टंट आहेत, तो आपण जैविक मानवशास्त्रामध्ये अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये सिलेबसमध्ये काय पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला सांगेल. भाषा मानवशास्त्रामध्ये भाषेची उत्पत्ती कशी झाली, भाषेची उत्पत्ती कशी झाली, भाषेच्या उत्पत्तीमागे कोणते कारण होती, भाषांमध्ये असलेली साम्यता, विविधता, या सगळ्यांचा अभ्यास आपण भाषा मानवशास्त्रामध्ये करतो. म्हणजे आतापर्यंत आपण कोणकोणत्या पाहिल्या शाखा? सांस्कृतिक व सामाजिक मानवशास्त्र, पुरातत्वशास्त्र, जैविक मानवशास्त्र, भाषा मानवशास्त्र. तर ह्या चार विषय शाखा आपण मानवशास्त्राच्या पाहिलेल्या आहेत. भाषा मानवशास्त्रामध्ये आपण उत्पत्ती, कारणे, साम्यता, विविधता बघतो. जसं भारतामध्येच एवढ्या भाषा बोलल्या जातात, वेगवेगळ्या वर्णांनी त्या चिन्ह चिन्हांकित केल्या जातात. तर या सगळ्यांचा अभ्यास म्हणजे फॅक्ट्स पाठ करायचे नाही आहेत, तर ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत की त्याची उत्पत्ती कशी आहे, त्याची कारणे काय आहेत, साम्यता काय आहे, विविधता काय आहे. काही थिंकरनी, काही विचारवंतांनी त्याच्यावर काही भाष्य केले असतील, काही गोष्टी सांगितल्या असतील, तर त्या आपण पाहणार. यानंतर एक शाखा आहे उपयोजित मानवशास्त्र, पाच नंबरची शाखा आहे उपयोजित मानवशास्त्र. त्याविषयी आपण पाहू किंवा मानवशास्त्राचे उपायोजन. उपायोजन म्हणजे उपायोजन म्हणजे यूज, वापर. मानवशास्त्राचा कुठे कुठे वापर आणि कशासाठी होतो, यामुळे मानवशास्त्राच्या अजून काही शाखा पडल्या आहेत, तर त्या सगळ्यांना एका ठिकाणी आणून उपयोजित मानवशास्त्र किंवा मानवशास्त्राचे उपायोजन या हेडिंग खाली आपण शिकणार आहोत. तर मानवशास्त्राचे उपायोजन किंवा उपयोजित मानवशास्त्रामध्ये कशा कशाचा समावेश होतो? यामध्ये क्रीडा, जसं आपल्याला माहिती आहे की काही ठिकाणचे ॲथलीट काही स्पोर्टमध्ये चांगले परफॉर्म करतात. जसं आफ्रिकन ॲथलीट आपल्याला माहिती आहे, स्पोर्ट ज्यांना माहिती आहे त्यांना आफ्रिकन ॲथलीट माहीत असेल, उसेन बोल्ट आणि अजून आहेत की ज्यांनी धावण्याच्या स्पर्धेमध्ये यश मिळवलेलं आहे. त्यांचं शरीराची रचना अशी आहे की त्यांना काही क्रीडा प्रकारांमध्ये मेडल मिळणं किंवा उत्कृष्ट कामगिरी करणं हे बाकीच्यांच्या मानाने सोपे जाते. क्रीडा, त्याच्यानंतर पर्यावरणीय, पर्यावरणीय पर्यावरणीय मानवशास्त्र. तर यामध्ये आपण पर्यावरणाचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतर संरक्षण किंवा डिफेन्स म्हणून इंग्रजीमध्ये जर सिलेबस पाहिला तर डिफेन्स हा सिलेबस आहे. संरक्षण, संरक्षणमध्ये डिफेन्समध्ये समजा एखाद्या चायनीज सोल्जरला स्वतःसाठी बुलेट प्रूफ जॅकेट बनवायचं असेल आणि इंडियन सोल्जर, तर त्यांच्या शरीरामध्ये फरक आहे. दुसरं, फक्त शरीरापुरतं मर्यादित न राहून मानसिकतेपर्यंत सुद्धा पाहिलं जातं. जसं जपानी कल्चरमध्ये सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये निर्घृण हत्या करण्यामध्ये जपानी सोल्जर अव्वल स्थानी होते सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये. तर जेव्हा अमेरिकन अँथ्रोपॉलॉजिस्टनी, अमेरिकन मानवशास्त्रज्ञांनी त्यांचा अभ्यास केला तेव्हा त्यांना लक्षात आलं की त्यांचं लहानपण हे खूप कठीण, बिकट आणि शिस्तीत गेलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मनावर झालेला परिणाम हा त्यांच्या डिफेन्समध्ये दिसतो. पर्यावरणीय आहे. आहार विषय, वेगवेगळ्या ठिकाणचे लोक वेगवेगळे आहार घेतात, आहार विषय. त्यानंतर साथ रोग आणि इतर रोग यांचा आपल्याला, आणि यात अजून पण असू शकतात. ही फक्त दोन ओळख आहे की हे मानवशास्त्राचे उपायोजन किंवा उपयोजित मानवशास्त्रामध्ये आपण या घटकांचा अभ्यास करणार आहोत. आता आपण पुढे जाऊ. तर ह्या झाल्या मानवशास्त्राच्या विविध शाखा. आता पेपर वन आणि पेपर टू किंवा आपल्याला म्हणता येईल ऑप्शनलचा पेपर वन आणि पेपर टू किंवा पेपर क्रमांक आठ व नऊ मध्ये मानवशास्त्राचा पेपर क्रमांक आठ आणि पेपर क्रमांक नऊ मध्ये आपण कशा कशाचा अभ्यास करणार आहोत. तर एक गोष्ट समजून घ्यावं लागेल, जेव्हा विषयांचा अभ्यास करतो आपण तेव्हा विषय शाखा हा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरतो. पण जेव्हा परीक्षेच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा परीक्षेमध्ये काय सिलेबस दिला आहे तो पाहून आपण त्या विषयाला कसा अभ्यास करायचा हे ठरवायचं असतं. विषय समजून घ्यायला विषय शाखा महत्त्वाच्या ठरतात आणि परीक्षा पास करायला सिलेबस इम्पॉर्टंट ठरतो. तर यामध्ये आपल्याला दिसेल की पेपर क्रमांक आठ मध्ये जनरल सामान्य माहिती, म्हणजे एखादी एखादी गोष्ट, तिचं फ्रेमवर्क, तिच्या रिलेटेड असलेल्या वेगवेगळे विचारवंत आणि त्यांनी त्याची उत्पत्ती कशी झाली आहे सांगितली आहे. तर एक मुळात एक ढाचा, गोष्टींचा एक ढाचा बनवण्याचा प्रयत्न केला जातो, त्याची व्याख्या बनवायचे प्रयत्न केले जाते. तर अशा पद्धतीचे टॉपिक आहेत. याच अनुषंगाने इथे आपल्याला वेगवेगळ्या थिअरीज दिसतील आपल्याला, वेगवेगळ्या थेरीज दिसतील. त्यानंतर इथे वर्ल्ड जे आपण आर्किओलॉजी पाहिला यामध्ये जगाचा विचार केला, जगाचा, त्यामध्ये जर आपण जगाचा विचार केला जगाचा विचार जर केला तर जगाच्या विचारातून जगभरात कुठे काय काय सापडतं, कसं सापडतं या सगळ्याचा अभ्यास आपण यात करणार आहे जेव्हा आपण पुरातत्वशास्त्राचा अभ्यास करतो. थेरीज, वेगवेगळ्या थेरीजचा, जनरल आणि सामान्य गोष्टींचा आपण पेपर वनमध्ये अभ्यास करतो. ढोबळ मानाने आहे, कुठे कुठे काही गोष्टी वेगळ्या आहेत, जसं याच्यामध्ये आपण उपयोजित मानवशास्त्राचा अभ्यास म्हणून करतो आणि उपयोजित मानवशास्त्रामध्ये जे आपण आता घटक पाहिले आहेत, क्रीडा, पर्यावरण, आहारविषयक, साथरोग विषयक या सगळ्यांचा अभ्यास करतो. आणि पेपर क्रमांक नऊ मध्ये भारत फोकस करून आपण या शाखांचा अभ्यास करतो. सोबत एक डेव्हलपमेंटल म्हणजे विकास यासाठी मानवशास्त्राचा काय वापर करता येईल याचा अभ्यास करतो. आपल्याला माहिती आहे आपल्या इकडे आदिवासी जमाती आहेत आणि आदिवासी जमातींवरच फोकस याच्यामुळे केला जातो कारण की ते आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे आणि त्यांची संस्कृती ही आपल्या संस्कृतीपेक्षा वेगळी आहे. आपल्यापेक्षा म्हणजे जी मुख्य धारेतली मुख्य धारेमध्ये आलेले लोक आहेत, जे चालीरीती ते वापरतात, त्यांपेक्षा वेगळी संस्कृतीचं जतन, संगोपन हे आदिवासी लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे जसं अंदमान निकोबार, पॉंडिचेरी इथ इथल्या वेगवेगळ्या आदिवासी जमातींनी वेगवेगळी संस्कृती जतन करून ठेवलेली आहे. तर त्यांच्या विकासामध्ये त्यांच्याविषयी जी माहिती मिळेल मानवशास्त्रातून त्याचा उपयोग कसा करता येईल याचा विचार करणार आहे. आणि ज्या पद्धतीने इथे थेरीज किंवा आपण विचारवंत शिकलो आहे, विचार व विचारवंत जे शिकणार आहोत, तसेच काही भारतीय आहेत, भारतीय भारतीय विचारवंत आहेत, त्यांचा पण आपण पेपर नऊ मध्ये अभ्यास करणार आहोत. त्या हिशोबातून कसला सिलेबस कुठे जातो आणि त्याचा अभ्यास कुठे केल्याने आपल्याला फायदा होईल, समजायला सोपं जाईल. कारण हा विषय असा आहे की एकदा समजल्यानंतर आपल्याला या विषयाची कसलीही भीती वाटणार नाही. पण विषय जर एक्झामनी दिलेल्या, एक्झाम पॅटर्ननी दिलेल्या सिलेबसनुसार जर स्टडी करायचा असेल, अभ्यास करायचा असेल त्याचा, त्यांनी जसं पेपर आठमध्ये एक ते बारा टॉपिक दिलेले आहे आणि पेपर नऊमध्ये एक ते नऊ टॉपिक दिलेले आहे, त्या पद्धतीतून जर याचा अभ्यास केला तर आपल्याला जाणवेल की विषय कठीण होत जाईल. पण जेव्हा आपण विषय शाखांच्या हिशोबाने अभ्यास करू तेव्हा हा विषय सोपा जाईल. कुठे कुठे डायरेक्ट आपण थेरीजवर जम्प करून थेरीज शिकू शकतो, कुठे कुठे हा डेव्हलपमेंटल किंवा विकास हा जो आहे मानवशास्त्राचा भाग हा आपण शिकू शकतो. पण बाकी बऱ्याच ठिकाणी आपल्याला विषय शाखा कोणती आणि त्यांना त्यातील कोणत्या गोष्टी सांगायच्या होते हे बघतो.
मानवशास्त्र या एम पी एस सीतील वैकल्पिक विषयाचा परीक्षाभिमुख पद्धतीने एक आढावा, ओव्हरव्ह्यू आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून घेतलेला आहे. तर तुम्हाला मानवशास्त्र या विषयाबद्दल काहीही डाऊट्स असतील किंवा अजून काही जाणून घ्यायचे असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.